सूरज भाई, काय बांधताय काय बैलाला?
दारकी.
दारके. हा हा, म्हणजे ही बांधल्यावर कसं बैल कसं शोभून दिसतो आहे ना? ही कशा प्रकारे बांधता जरा दाखवा की आपल्या मित्रासनी पण जरा कळू द्या. हे आता सूरज भाईने बघा अशा प्रकारे ही दारकी बांधली. दारकी ही बांधून झाली बघा एकदम कशी आपला कसा गोंडा कसा उभा राहतो तशी ती उभं राहिली एकदम दारकी बघा. एकदम टाईट दारकी. फक्की टाकली सूरजभाईनं बैलावरती, एक अर्धा किलो टाकली फक्की. आता घोडीवरती थोडी फक्की टाकायची. सूरजभाईचं नाव काय म्हटला?
लाल्या.
हिंद केसरी लाले आहे हो. ह्याला आज तालीम द्यायचे. सूरजभाई आज पुण्यावरून आलेत खास ह्याला तालीम देण्यासाठी लाल्याला. सूरजनं हो काही बैलाला कासरा पण घेतला नवीन आणि हे हार पण घेतलाय बघा त्यानं खास खोंडाला पण आणि घोड्याला पण आणलाय. ही त्याची घरचा ह्यो काय सुंदर आहे ना, ही त्याचा सुंदर आणि ही लाल्या. हा हार घेतला ह्याला घालण्यासाठी. ही आता सूरज लागला हार घालायला आपल्या लाल्याला. बघू शकता कशा प्रकारे सूरजनं आता हारही घातलाय बैलाला. सूरज म्हणजे आता हार का होई म्हणजे का असं आता डायरेक्ट 2-3 महिन्यांना एकदा एकदमच तालीम टाकायला लागल्यामुळं हारवी.
घातलाय आपल्या.
हे आता कुठं देवाला नाही कुठं बैल आता खोंड का?
देवाला जायला.
कुठं मासावडी बिरोबाला होय?
हा.
चालतंय मित्रांनो, तुम्हाला आता संपूर्ण व्हिडिओ आता ह्याचा पळायला हे येणार आहे बघायला. चला आता बघा अजून जरा सूरजने फक्की लावली त्याला, म्हटलं अजून म्हटलं लावा फक्की अजून थोडी त्याला टाकूया. मग अजून थोडी सूरजने फक्की टाकली, सगळा पूर्ण बैल केसरी. तर आता ही बघा आपले सूरजभाई आहेत. ही सूरजभाई लागले आता बैल झोपायला. आता यांनी खोंड झोपलाय, आता ही लाल्या झोपलाय, आता ही पण आता राणी पण झोपून झाले. तर ही छकड्याने आता बैल सोडली बघा सूरजने सोडली आणि पुन्हा हळूहळू हळू दमान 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 इथनं न्यायला लागला सूरज आता बैल दमान दमान म्हणजे आपले एका सुरात म्हणजे आता पहिल्यांदा एक 2-3 महिन्यांना तालीम असल्यामुळे कसं पहिल्यांदा काढली होती सूरजनं. पहिल्यांदा काढल्यामुळे आता जरा सूरजला म्हटलं हान जरा, सूरजने केला आता जोर बघा. बैल दिला सोडला थोडा मोकळा कासरा सोडला सूरजनं, मोकळा कासरा सोडला बघा कसा पळतोय नुसता बैल बघा. आता इथनं आता चालला दिला सोडून मोकळा सोडला. आता बैल आता मोकळा लागला पळायला. आता ही गणेश भाईची राणी घोडी, राणी घोडी पण आता कशी एकदम नवीन असल्यामुळे आहे ना दोन्ही पण दिली सोडून जरा मोकळे. आता 2-3 महिने झालं बसूनच होते दोन्ही पण. ते राणी घोडीला काय जरा प्रॅक्टिस देत होते गणेश भाई. आता सूरजभाई म्हणतं जरा फोन धरा, फोन घेतला सूरजभाईकडं आणि पुन्हा सूरजभाईने डांबरीला एकदा चालू केला, लाल्या आणि गौरीला जरा चालू केली. आता परत तिथनं अजून चालू झाली सूरजभाईचा लाल्या आणि गणेशभाईची राणी. परत तिथनं जरा ताणली ताणली जरा चालेल एक 2-3 किलोमीटर ताणली तिथनं एक एका सुरात अशी झापच बंद केली नाही त्याचे एक 3 किलोमीटर. 3 किलोमीटर नंतर पुन्हा जरा दमान घेतला, पुन्हा जरा दमान म्हटलं नेऊया त्याला. 3 किलोमीटर झाल्यानंतर पुन्हा झप बंद झाल्यानंतर परत म्हटलं आता बैल जरा थांबला आहे. मग आता की आपल्या इथं बघा बैल ताणत असताना आता खुट्टे सुटले ते. आता ही खुट्ट्याही बांधायला लागली, तर गणेश भाई इकडे खुट्टे बांधतोय आणि ह्या बाजूला आपलं अभय शेट्टी खुट्ट्या बांधायला लागले. 1-1.5 किलोमीटरचा प्रवास झाल्यानंतर आता आपलं कसं त्या बैलांच्या जरा झेपो असल्यामुळे बैल खुट्टे सुटलेत. आता डबल आता खुट्टे बांधून एकदा अजून नेत बिरोबापर्यंत, आपल्या बिरोबा मंदिरापर्यंत. धन्यवाद. आता इथनं पुन्हा खुट्ट्याही बैलासनी जरा नीटनेटके केल्या, बैलाची पण आणि घोडीची पण केली नीट. आणि तिथनं जरा दमानं नेह म्हटलं. आता जरा दमान दमान एका सुरात जरा दमान आपण काढला खोंडन घोडा पण एका सुरात दमान नेली. ही अशी एक नेली, परत एक 2-2.5 किलोमीटर नेली. तिथनं पुन्हा अशी दमान एका सुरातच, एका सुरात 2-2.5 किलोमीटर नेली. आणि पुन्हा इथं बिरोबाच्या टेकाला आल्यानंतर जरा म्हटलं आता सोडूया म्हटलं. इथं कॉर्नर बसणं जरा कॉर्नर बसणं वळवली पण आपण वळवली. परत म्हटलं जरा सूरज दि सोड म्हटलं, आता बैल जरा सोड म्हटलं, आता बसून असल्यामुळे सोडूया म्हटलं. मग जरा आता इथनं कॉर्नर केला ना, आता म्हटलं इथनं लाव झेपव म्हटलं. झेपव लाव म्हटल्यानंतर त्यानं आता सोडलं बघा झेपव. आता सोड, अय सूरज सोड. हां, आता इथनं जरा नेलं आणि परत डायरेक्ट आपण आलो देवाबशीच पुन्हा. आता देवाबशी बघा एकदम झेपव आणले बघा, तिथनं झेपव आणलं घोडन ते झेपव आणले बघा, डायरेक्ट देवाबशी डायरेक्ट झेपव आणलं. पुन्हा आता देवाचं हे दर्शन घेऊन झालं घोड्याचं पण आणि बैलाचं पण. देवाचं हे दर्शन घेतलं आणि पुन्हा आता माघारी काढली बघा. माघारी आता काढली, सूरज उभा राहून लागला गाडी चालवायला. आता गणेशला म्हटलं तू पण बस जा गणेश. गणेश पण आता बसला गाडीत. आता इथनं पुन्हा लावली झेपवच काढली पुन्हा. आता हे जे पुन्हा झेप आपण एक एक काय ना एक एक 2 किलोमीटरवर हाय अशा झेपवच न्यायला लाल्या. हे 2 किलोमीटर हाय असा झेपव बिन मारता पण आहे ना लाल्या हाय असा नुसता मोकळा सोडला की गेला 2 किलोमीटरवर झेपवर. आणि गणेशभाईची राणी घोडी पण कशी बिन मारता एकदम 2 किलोमीटर ती चांगली पळाली आणि परत येताना एक 3 किलोमीटर चांगली पळाली. हे जी झेप आपण 2 किलोमीटर हाय अशी चालू झेपवर नेला हा लाल्या पण आणि गणेश भाईची राणी पण. आणि पुन्हा तिथनं तर म्हटलं आता एका सुरात जाऊ द्या म्हटलं, तिथनं पुढं म्हटलं एका सुरात जाऊ द्या म्हटलं. आता इथनं म्हटले आता बैल जरा दमले ते म्हटलं. मग बैल दमलीत म्हटलं, मग सूरजला म्हटलं आता जाऊ दे एका सुरात आपली बाबा. आता एकदम 3 महिन्यात तालीम देतोय म्हटल्यानंतर त्यासनी त्यासला त्याला पण जरा काळजी वाटली आपल्या बैला, बाबा एकदम लय पण ताणाची नसते ती बैल, मग ती पायाला ही लंगतो बैल, मग पायाला खडाबिडा बुडेल म्हटलं, रस्त्याला निघल तासून बिसून बैल पत्री बित्री त्याला जाम बसेल म्हणून म्हटलं जाऊ दे बाबा आपली एका सुरातच जाऊ दे म्हटलं. मग सूरजने एका सुरातच नेलं. हे आता 7 किलोमीटरचा पट्टा दिला आता बैलाला आणि या घोडीला. आणि आता कशी आता इथं विश्रांतीला बांधायची त्या दोन्ही पण विश्रांतीवरती बांधून पुन्हा जरा पाणी दावायचे असते, धुवायचे ते आता पुन्हा.
अगं बाई.